छत्रपती शिवाजी महाराज चौक ते निराळे वस्ती रस्त्यावर खड्डे पडल्याने नागरिकांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत आहे.
एक पाऊस होऊन गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक ते निराळे वस्ती मार्गाचा बट्ट्याबोळ झाला आहे. नागरिकांना या रस्त्यावरून येणे जाणे त्रासदायक होत आहे. प्रचंड चिखल, खड्डे आणि रस्त्याच्या कडेला असणारे अर्धवट कामाचे स्वरूप यामुळे रस्त्याचा जणू चेहरा मोहरा बदलला आहे. यामुळे नागरिकांना शाळेमध्ये मुलांना सोडणे, रात्रीची गाडी बिनधास्त चालवणे किंवा पाऊस आल्यानंतर या रस्त्यांवरून जाणे येणे प्रचंड त्रास होत आहे. आता तरी मनपा प्रशासन याच्याकडे लक्ष देणार आहे का, असा सवाल नागरिक करत आहेत.
एक्झॅक्ट माझ्या घरा घराच्या समोर एक दोन महिन्या अगोदर ड्रेनेजसाठी खोदलेलं होतं. आता विषय असा झाला की ते खोदले खरं आहे, त्यांनी पॅचअप केले, पण ते काय क्वालिटीचं काम नाही झालेलं आहे. तिथं घरासमोर खड्डा पडलेला आहे. मला घराच्या बाहेर आलं की खड्ड्यात बरेच लोक पडले, ते खड्ड्यावर गाडी गाडी पडून लोकांच्या हातापाय तुटले. बरेच वेळा रिक्वेस्ट केलं, सांगितलं, आशय दिलं, तर कोणी इथं बघायला येत नाही. दुसरी गोष्ट, ज्या ज्या दिवशी इथं पाणी येते माझ्या घरासमोर, म्हणजे पूर्ण हा रोड पाण्यानं भरलेला असतो. इथं कोण बघायला येत नाही, कोण काय करायला येत नाही. आणि एक फार त्रासदायक आहे की अशी विनंती आहे की सग महापालिकेला की जवळजवळ याची लवकर लवकर इथं रोड करणे, खड्डे बुजवणे आणि एक व्यवस्थित करणे.
इथं एक वर्ष व दीड वर्ष होत आलंय, बाथरूम पडलेले पडलेलेच आहेत.
दारं नाही.
इथं उ उकंडा गाडी येत नाही कचऱ्याची तीन तीन चार चार दिवस, आणि ही रोड खांदून जाते, तसंच निघून जाते, त्याला काहीही करत नाही. रोडचं सगळं पाणी आडव्या नळात येतं आणि लोकांच्या घरामध्ये शिरतं.
हे इथं दुर्गंधी वा दुर्गंधी चालू आहे बाथरूमची. तर वखंड आहे, सगळा कचरा आहे, पाईप घातल्यात. कमीत कमी महिना दीड महिना झाला पाईप घालून, सगळं पावसाचं पाणी साचलं आहे. अजून रोड खांदून ठेवल्यामुळे खड्डे झाल्यात. या येणाऱ्या जाणाऱ्या म्हातारे माणसं पडायला लागल्यात त्याच्यात. एक स्वच्छ करीन अधिकाऱ्याला सांगितलं की सांगितलं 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 एवढंच म्हणतात, काय करत नाहीत. कचरा कसं तसं पडलाय, येऊन लोक येऊन ते कचरा टाकून जायला लागले.
तीन महिने झालं आहे रस्ता खोदून, त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही, काय नाही. पाणी साचतंय, उद्यापासून शाळा सुरू होणार आहे, लेकरं पडतेत करतेत, वाहनं पडतेत, वाहनावरून लोक पडतेत. त्याच्याकडे काय लक्ष देईना. ते महानगरपालिकेत कळवलं तर बी ते लोक येत नाहीत, काय बघत नाहीत, काय नाही.